करे गाय घेऊन आली आणि इथं घेऊन बसली मग
मग काय करू?
काय करू म्हणजे?
करू काय मला सांगा ना तुम्ही, काय करू?
मग कॅमेऱ्याकडे नको पाहू.
काय करू? हं, काय करू काय मला सांगा ना तुम्ही.
काय करू म्हणजे काय?
मग आता काय करू? सगळ्यांनीच घरात कटकट, दारात कटकट, आणि मी आले माय माय बा.
अरे मग परपंच आहे, परपंचात कटकट राहतच असती ना, मग आता त्याचा एवढा विचार करीत असते का?
सारा एक गावडा दिला ना मला खंडीभर गाया वळायला लावल्या. हं,
अरे होईन सगळं होईन एक दिवस आपलं वालं.
काय बहिणी एक दिवस असं नाही राहत ना हो, पण मग इतकं नाही ना एखाद्याचं जीव घेऊ एखादा मा
अरे एखाद्या जीव घ्यायचं म्हणजे काय, इथं काय सगळे आरामात जगू राहिले का मग? तू आहे ना, तू थोडी बावळट झालेली आहे आता.
सारेच आरामात जगू. कोण मी का?
तू तुला आहे ना घरात आता सध्या कसं होऊ राहिलं माहिती आहे का, माझे आईबाप सहन व्हायना,
हा का? हं. त्यांना मी सण होईना.
त्यांना कशी तू सहन व्हायना मला सांग बरं.
मग
काय झालं काय मग तुला एवढं तोंड सोडून दिलं तो?
झालं काय मग? काय तोंड सोडून दिलं काय?
हम्म काय झालं
हं, मग भांडणं करायची नुसतं डोकं लावत.
काय झालं ते सांग, भांडणं नको सांगू.
तुम्हाला माहीतच नाही, तुम्हाला नाही माहिती.
काय झालं काय होईन फटका एक मग झालं काय सांग बरं.
तुम्हाला फटका वडायशिवाय काही येतच नाही आहे ना, फक्त मायावर राग काढते.
अरे झालं काय?
हं, ती झालं काय काय वायली तर काढून दिलंच दिलं.
हां हां
हां, आणि अगोदर काय ग म्हणे ऊसाच वावर घे. हां हा, अन ऊस तोडून घेतला म्हणजे तिने, आणि आपल्याला ऊसाच वावर घे म्हणे त्याच्यात काय काय.
हां ती मका करायची होती आपल्याला. हां अरे ऐक बरं का, हां बर बर हां
आणि मग ऐकून घे ना मग. आणि मग मशागत केली आणि मका टाकायच्या टायमाला काय ग म्हणे मला टाकायची. हां
अरे त्यांनी फसवलं आपल्याला, मला कळतं, पण काही गोष्टी अशा राहत्या का त्या म्हणजे समजा भांडणं करून मारामाऱ्या करून असे प्रश्न सुटत असते का?
हं. आणि मग ते झालं. हां, तुम्हाला लई दादाची पासपोर्ट राहिली, मला माहिती आहे कोणाची पासपोर्ट आहे ती मी
हां मग पास पडायचा विषय नाही आहे, तर माय आईबाप येते.
हा,
हां माये जसे आईबाप तसेच तो आईबाप, त्यांचा काय विषय नाही राहत. पण असं आहे बरं का, आता तिन्ही जर चुकलं त्यांचं वालं मग आपण त्यांना सोडून द्यायचं का?
मी काय म्हणते का सोडून द्या म्हणून? मी कस काय म्हणा?
मग काय तू म्हणणं काय नेमकं?
अहो मग आता जाऊ द्या, ते झालं ऊसाचं वावर. मग काय ग म्हणे कांदे खुरपायचे, मरणाचं गवत झालं त्या कांद्यांमध्ये.
हम्म
हां, तवा काय ग म्हणे तुला घे म्हणे कांद्याचं वावर आहे, ते कांदे भेटतील. मी येडी ना रपा रपा खुरपले कातो काती एकटी ना. आणि आता कांदे चांगले झाले तर लगेच म्हणे तू मला दोन तीन दिवस झाले तेव्हा म्हणे तू आता आहे ना आज कर म्हणे कांद्याच्या वावरात आहे ना जाऊ नको म्हणे.
कधी म्हणली दादा?
दोन तीन दिवस झाले तेव्हा मी तुम्हाला म्हणलेच नाही, मी म्हणलेच नाही तुम्हाला.
मग मला का म्हणून नाही म्हणली तू?
मी म्हणलं मला म्हणे नाही तर मग आज कर म्हणे, निम्मे मला दे निम्मे तुम्हाला घे म्हणे.
अजून काय म्हणे? कांदे.
हा, मग मला सांगा, म्या एवढे कष्ट केले मरणच.
मग आता मग त्यांना कळू नाही का मोठ्या पोराला वावर दिला आपण, याला वावर नाही दिलं, याचं गुडघ्याचं ऑपरेशन झालं, हा याला काम करता येईना, नेमकं आपण ऐन टायमाला याला वायली काढून दिलं.
मग ते असं विचार नाही करू राहिले का?
आणि मग त्यांच्या डोक्यात काय आहे मला काहीच नाही माहिती. आणि तुमचं तर तुम्हाला तर वाटतं मीच तोंड सोडून देते, मीच तोंड सोडून देते. असं कुठं राहत असतं का सांगा बरं? जाऊ द्या एवढं का तू काट
याला बुवा आपलं तर डोकंच आऊट झालं बुवा आता.
काय डोकं आवड झालं. मग तुम्ही म्हणता का दादाची नको हे करून, तुला आईबाप नाही का? असं नाही मी म्हणून राहिले, प्रत्येकाला आईबाप राहते. पण मग मी एवढं गवत झालेलं होतं कांद्यात, तेव्हा काय गोड गोड बोलून मला म्हणे घे तुला कांद्याचं वावर, आई ते कांदे भेटतील मला म्हणे. आणि मग ते झालं. मग मी म्हणलं जाऊ दे मरू दे बाई, पंधरा दिवस खुरपले मी कांदे.
आईला माझ्याविषयी यांच्या मनात इतकं पाप आहे, इतकं राग आहे, हे मला कसं काय कळत नाही रे.
बंद झालं. त्यांना पटायला पाहिजे का हिला मी कांद्याचं वावर दिलं का बुवा, अं, एवढं तिनं कातू कातू खुरपलं. हां, आणि मग परत म्हणते
मला एकच कळत नाही, माझ्याबरोबर घरचे असं वागतात का? हं?
काय
मी आपल्या काही गोष्टी आहे का अशा नको बा जगासमोर तमाशा, नको बा जगासमोर तमाशा, पण मग अशा जर गोष्टी घडायला लागल्या तर माझ्या मनात वाईट नाही वाटणार का? हां, मग असं वाटतं मला का जीवाचं काहीतरी करून घ्यावं, मग काय जगून आणि काही उपयोग आहे का मग?
अहो सगळं खरं आहे.
हां, ते लेकरा बाळाच्या आणि तुमच्या तोंडाकडे पाहतो मी फक्त, नाही तर तुला सांगतो मी कवाच काही करून घेतलं असतं. पण ह्या गोष्टी माझ्या संग मग तुम्हाला सांगितलं का म्हणून नाही?
असं जीवास मी म्हणलं तुमच्या दादाची भांडणं होती म्हणून सांगितलं नाही.
अरे भांडणं तांडणाचा काय विषय येतो मग, असंच जगायचं का आता आपण?
मग आता काय करायचं मला सांगा तुम्ही आता. ते कांदेच ते म्हणते.
मी दादाची गाठ घेतो आता, दादाला सांगतो का का पण तुम्ही असं करू राहिले का मला, म्हणजे सळो का पळो करून ठेवलं का नाही?
मग आता माही चूक नाही त्याच्यात. मग तुम्हाला वाटतं का मीच तोंड सोडून देते, मीच आमकं करते, असं नाही ना हो. पण मग माणसाला वाईट वाटणारच ना. सांगा बरं तुम्ही. एवढं मी कातू कातू खुरपलं, तुम्ही पाहिलं आता. आणि कांदेच पाणी भरलं, मटेरियलसुद्धा टाकायला पैसे नव्हते, पण त्याच्यात कसं तरी भारी आले ते खुरपणी बसली त्याला म्हणून.
तो भावाकडून पैसे घेतले ना,
हं?
काय बो लोक आहे राव, तो भाऊ बी तसाच निघाला, माझ्या घरची अशीच निघाली, म्हणजे आपल्याला कुणी आहे का नाही आहे?
मा भाऊ कसं नाही,
यांना वाटत कसा निघाला म्हणजे
मा भाऊ कसं निघाला? माझ्या भावाने दिले ना पैसे तुम्हाला.
दिले पण उपकार केला का मग?
उपकार करायचा प्रश्न नाही आहे.
तुझ्या भावाने पैसे दिले म्हणजे उपकार केला का?
अहो
हा, मी त्याला पन्नास बारा पैसे दिले, ते नाही तुझ्या तोंडातून निघालं कधी.
अहो पण मग त्यांना पैसे दिलेच ना तुम्हाला. हं अडचण
अरे दिले पण उपकार केला का? मी त्याची चोर राहिलो ना तुला.
उपकार नाही केला पण दिले ना, पण त्यांना पैसे दिले का नाही बरं?
आईला तुला तुझ्या माहेरचा पुळका आणि माया माया गणगोताचं माया घरच्यांचं वावडं, आता हे खोडीचेच आहे, माया घरचे खोडीचेच आहे, पण तुला लय पुळका त्यांचा, ते लय सावे असं वाटतं का तुला?
हां.
ते खोडीचे नाही का?
अहो मी असं म्हणले का तुम्हीच?
मग तू कसं काय म्हणती का तुझ्या भावानं पैसे दिले?
अहो सगळं खरं आहे, दिले ना, पण मग असं म्हणून राहिले पैसे दिले ना. आणि तुम्हाला तुम्हाला तुम्ही तर लय दादाला तीन तीन वेळेस पैसे मागवत होते, तेव्हा कोण नाही दिले?
दादानं नाही का किराणा बिराणा घेऊन दिला, ते नाही तुझ्या तोंडातून निघायचं.
किराणा घेऊन दिला तर मग तर कोणी किराणा घेऊन देणार?
कोणी घेऊन तुझ्या भावानं घेऊन दिला का?
हां देईन ना घेऊन, तो पण किराणा घेऊन देईन.
तू सांगू राहिली आम्हाला आकली शिकू राहिली गाड्या.
हां म्हणजे एवढं.
ह्याला तू डबल गेम खेळती तू. हा, तुला तुझ्या भावाचा आणि यांचा पुळका आहे आणि माझ्या घरच्यांबद्दल तू आहे का माझ्या मनात पाप भरीत राहती.
अहो आज कसं काय होईल बरं?
अरे हे आहेच खोडीचे.
आज कसं काय म्हणता तुम्ही पाप धरीत राहते?
नाही नाही नाही, तू वेगळं वागती, तू तू वेगळं वागती.
अहो नाही हो. अहो मला तसं नाही म्हणायचं. मग आता या वायली काढू दिला.
समजल्या तुमच्या भावना समजल्या.
अं एवढं ऊसाचं पण तवा काम करू करू घेतलं तवा नाही, आणि मग पैसे आले आणि दिलं एकदा दोनदा किराणा आणून तर काय फरक पडला मग? तुम्हाला लगेच दा पगळ यायला लागला. हं मला सांग.
अरे मग तुझ्या भावानं पैसे दिले, उपकार केला का?
उपकार नाही केला त्यांना, मी कुठं म्हणते उपकार केला.
मग हे आज ना उद्या हे वावर मलाच होणार आहे ना.
अहो हा, मी कुठं नाही म्हणून राहिले मग. हं पण आज
तुमचं नाही भाऊ, तुमचे धोरणच वेगळे आहे बाबा हो. तुम्ही ना तुम्ही म- म्हणजे मला आहे का जगू न देणार नाही, मरू न देणार नाही अशी झालेली, सगळेच सारखे झालेले. आणि याच्यात सगळ्यात जास्त मरण आहे का मा एकट्याचंच होतं.
कसं काय म्हणतात मा नाही होत का मरण सांग?
तो काय मरण होऊ राहिलं, तो काय मरण होऊ राहिलं?
मा नाही मरण होत. मग आता ह्या असं पोरा सोरांना काही नाही.
हं? काय नको सांगू तुम्हाला, जाऊन दे, बोलू नको, बोलू नको आता,
हं काय बोलू नको म्हणजे? पाहिलं ना कशी करते तुम्ही, काय बोलू नको.
बोलूच नको तू आता, अजिबात बोलू नको.